Dahisar मध्ये अनधिकृत फेरीवाल्यांच्या विरोधाचं प्रकरण आता चिघळलेलं दिसून येत आहे. Dahisar मधील आयसी कॉलनी या परिसरात लागणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांच्या वाढत्या संख्यांवर काँग्रेस माजी नगरसेविका शीतल म्हात्रे यांनी बीएमसीला पत्र लिहिलंय. पत्रात त्यांनी मागणी केली आहे की अवैध फेरीवाल्यांवर लवकरात लवकर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. स्थानिकांच्या तक्रारीनंतर काँग्रेस माजी नगरसेविका शीतल म्हात्रे ऍक्शन मोडवर काम करताना दिसून येत आहेत. Mumbai Marathiचे प्रतिनिधी सुरेंद्र झोटिंगे यांच्यासोबत संवाद साधताना त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
महिलांना त्यांनी बसवलेलं आहे. मी असाच एक मुद्दा माझ्यासमोर काल आलेला. स्थानिक नागरिकांनी पंधरा वीस लेटर दिले. आम्ही तिकडे एरियामध्ये जेव्हा पाहणी करायला गेलो तेव्हा समजलं की एक नवीन फेरीवाला बसलेला आहे. मी त्याला हात जोडून विनंती केली की दादा, आज मी सकाळीच कंप्लेंट केलेली फेरीवाल्यांची, लोकांना त्रास होतोय, तू मेहरबानी करून जिकडे कंप्लेंट नसेल तिथे बस. इथे ब्लाइंड स्पॉट आहे, टर्निंग आहे, शार्प कर्व आहे, इथे नाहीतरी ऍक्सिडेंट्स आणि स्किडिंग होतंय, पर तुम्ही बसल्याने जास्त त्रास होईल. पण त्याच्यानंतर त्यांनी त्याला वेगळाच रंग देण्याचा प्रयत्न केला. पहिला गरीब, अ, व्यक्ती वगैरे. आज मला त्या गरीब व्यक्तीने सांगितले तसे दीडशे महिलांना त्यांनी बसवलेले.